थेट मंत्रालयातील दालनातच बोगस नोकरीसाठी मुलाखती घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. कनिष्ठ लिपिक पदाची नोकरी देण्याच्या नावाखाली सात आरोपींनी एका तरुणाची नऊ लाख पंचावन्न हजारांची फसवणूक केलेली आहे आणि या प्रकरणी आता एका आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर एका महिलेसह इतर तिघे पसार झालेत.
आम्हाला त्यांनी म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे द्यायला सांगितले की जसं समजा पहिला इंटरव्ह्यू होईल तुमचा, तेव्हा तुम्हाला आधी तुम्हाला दो- चार लाख रुपये द्यायचे आहे, त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू होऊन जाईल त्यानंतर चार लाख रुपये द्यायचे आणि जेव्हा ऑर्डर निघेल तेव्हा चार लाख रुपये द्यायचे, असे एकूण बारा लाख लाख रुपये त्यांनी मागणी केली होती. तर ठरल्याप्रमाणे त्यांनी जसा कोरोना पिरियड आला त्यामुळे डिले डिले होत गेलं, ते आता लावतो उद्या लावतो उद्या करून देतो असं त्यांनी केलं. पण शेवटी ते आमचा इंटरव्ह्यू मंत्रालयात झाला. नितीन साठे यांनी, सचिव जे आहेत, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आमचा. आता आमची मागणी हेच आहे की त्याला आमचे पैसे आम्हाला परत मिळा आणि जे त्याला ते त्याला सजा व्हावी.
त्या लोकांनी माझ्याकडून तेव्हा तीन लाख रुपये घेतले आणि गव्हर्नमेंट मेडिकलला तुझं एक हप्त्याने जॉईनिंग होणार असे म्हणून त्यांनी माझ्यापासून पैसे घेतले आणि साहेब आता इंटरव्ह्यू येणार आहेत तुझं आणि तुझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार असे म्हणून त्यांनी माझ्याकडून त्या दिवशी पैसे घेतले दोन हजार एकवीसला.
तुम्ही पोलीस कंप्लेंट टाकली, पोलिसने काय म्हणलं?
मी पुल पोलीसवाल्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्याच्यावर कारवाई करत आहे. आता सध्या तो सी पी ऑफिसला पोलीसच्या अंडरमध्ये आहे आणि त्याचं पी सी आर चालू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.